शिवसेना शहापूर तालुका प्रसिद्धी प्रमुख पदी मनोहर पाटोले यांची निवड लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांमध्ये विविध घडामोडींना वेग झाला असून याच पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यातील दांडगा जनसंपर्क असलेले विचारवंत चेंद्रुण गावातील व्यक्ती महत्व म्हणून ओळख असलेले मनोहर पाटोले जिल्हा प्रमुख मारुती धिंडरे यांच्या हस्ते देऊन शहापूर तालुक्याच्या प्रसिद्धी प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली या नियुक्तीमुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे शिवसेनेचे वामन गायक कर अरुण कासार निलेश भांडे पद्माकर वेखंडे काशीनाथ पडवल वैजनाथ व्यापारी सुधाकर जाधव आणि मान्यवर उपस्थित होते